आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विविध योजनांच्या भूमिपूजनाच्या समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आमदार, राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री सन्माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, या कार्यक्रमाचे सर्वासर्व ज्यांनी आत्ताच आपणाला मार्गदर्शन केले ते कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक सन्माननीय जे.के. बापू, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी बांबूडचे सदाशिव पवार, या गावचे युवक नेते सुधीर भैया, माजी सरपंच विजय अरगुणे, आमचे रविमामाचं नाव घ्यायलाच लागतं, नाहीतर मग मला 2 दिवस काय झोप लागून देत. आर.के. अण्णा, मिलिंद साहेब, भागातून उपस्थित असलेले वेगवेगळ्या गावचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, स्टेजवरील सर्व मान्यवर, <clears throat> Satish आबा, या गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य उपस्थित आपण सर्वजण. कार्यक्रमाला वेळ फार झालेला आहे, तरी सुद्धा दोनच वाक्याने बोलायचं ठरलं होतं, परंतु मध्येच थोडंसं बदल करून मला बोलण्याची संधी दिली किंवा सक्ती केली असं म्हणावं लागेल. आज आपण दुधंडी गावामध्ये वेगवेगळ्या फंडातून, शासकीय योजनेतून निधी आणला.
साहेबांनी बोलवून घेतलं होतं दुधनीमध्ये.
त्याचबरोबर
म्हटलं की फेब्रुवारीमध्ये त्रास द्या जरा.
पतंगराव कदम प्रतिष्ठान, भारती विद्यापीठ पुणे, अभिजित कदम मेमोरियल फाउंडेशन पुणे या ट्रस्टच्या माध्यमातून सुद्धा आपण गावच्या विकासासाठी फंड दिलेला आहे.
फेब्रुवारीला जरा त्रास द्या म्हटले अजून. 9:45च बोलवा म्हटलं.
म्हणजे सरकार जरी आपलं नसलं तरी फंड कुठनं उपलब्ध करायचा, कसा करायचा आणि गावचा विकास कशा पद्धतीनं करायचा हे धोरणात्मक निर्णय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी घेतलेला आहे. आदरणीय साहेबांचे विचार, आदरणीय मोहन शेठ दादांचे मार्गदर्शन, या दादांच्या आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भागाचा, मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आणि तो करत असताना वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण विकास कामामध्ये कुठं निधी कमी पडता कामा नये, हे धोरण डॉक्टर विश्वजित कदम यांनी घेतलेलं आहे. आणि दुधंडी गावला बापू आपल्या आग्रहाखातर सातत्यानं झुकतं माप दिलेलंच आहे आणि ते देत असताना आपण सुद्धा आपल्या चिकाटीमुळं सातत्यानं जाय तिथं बाळासाहेबांचा पाठलाग करून भेटून पुणे मुंबई भागात असेल की कुठेही असलं तर गावाचा विकास आणि त्यासाठी सातत्यानं जो प्रयत्न केला त्या प्रयत्नामुळे सुद्धा आपल्याला भरपूर निधी मिळालेला आहे. काम करत असताना सार्वजनिक हिताला प्राधान्य देणं हे बापूंचं नेहमीच वाक्य असतं की गावचा विकास झाला पाहिजे, लोकांचा विकास झाला पाहिजे, लोकांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण नेहमीच बापूंनी घेतलेलं आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा नेहमी पद्धतीनं बापूंना साथ दिलेली आहे. आता विजूआप्पांनी मगाशी थोडी अपेक्षा आमच्याकडून व्यक्त केली की अजून जरा राहिलेल्या ह्याच्यात सुद्धा बाळासाहेब आपल्याकडे अपेक्षा व्यक्त केलेली आहे, परंतु आमची सुद्धा विजूआप्पा अपेक्षा असते की आपण सुद्धा पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्व गावातील नेते मंडळी आपल्या सर्वांच्यावरच आहे. बऱ्याच वेळा काय होतंय आम्हाला सुद्धा कळत नाही, आपण एवढं दे दे देतोय, राब राब राबतोय, परंतु ज्यावेळी शेतकरी मशागत करतोय, पेरणी करतोय, बियाणं पेरतोय, चांगल्या दर्जाचं बियाणं पेरतोय, पाऊस पाणी चांगला झाला होतोय, परंतु ज्यावेळी पीक काढायचा वेळ येत्या त्यावेळी हातात लुंग्याच येतात, असं बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसून आलेलं आहे. सार्वजनिक आपला इथला विषय नाही, आम्ही टोटल मतदारसंघाचं बोलतोय. मग आमचं काय चुकतंय का? का जादा झालेलं दिलेल्या लोकांना काय लक्षात राहत नाही का? हा विचार करण्याची वेळ आमच्या सातत्याने यायला लागलेली आहे. आणि बराच वेळा जेवण चांगलं आहे म्हणून आपण सातत्यानं वाढत जातो, 4 पळ्या 2 पळ्या जरा घ्या आग्रह करतो आणि मग काही वेळा त्याचं सुद्धा बापू अजीर्ण होते, करपडे करीत आहेत. पण आम्हाला सुद्धा वाटते आता लिमिटेडमध्ये काहीतरी काहीतरी द्यावं, म्हणजे तुमचं बी आरोग्य चांगलं राहावं आणि आम्हाला बी त्याचा त्रास होऊ नये असं वाटायला लागलेलं आहे. आणि मग परंतु साहेब हे आमच्या विचाराच्या वेगळे होते. साहेब कधी जात, धर्म, पक्ष, पार्टी, माणूस मोठा बारीक छोटा कधी त्यांनी पाहिलं नाही. येणाराचं काम झालं पाहिजे, येणारानं काम घेऊन यावं, जाताना हसतमुखाने जावं, त्याच्या चेहऱ्यावरती कामाचं समाधान झालेलं दिसावं, ही साहेबांची कायमची इच्छा असायची. आणि त्याच पद्धतीने साहेबांनी आपल्या हयात लोकांच्यासाठी घालवली, संघर्ष केला, संघर्षातून उभा राहिले आणि उभा राहत असताना लोकांना कधी, जनतेला कधी वाऱ्यावर सोडलं नाही. जनतेचा विकास झाला पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, भागाचा विकास झाला पाहिजे, यासाठी सातत्यानं साहेबांनी प्रयत्न केले. आता मगाशीच बापूंनी पलूच्या इरिगेशनचं उदाहरण दिलं, खरोखरच आहे. जर ते इरिगेशन जर चालू झालं नसतं तर आज सुद्धा पलूची अवस्था काही चांगली राहिली नसती. साहेबांना एक वेगळा दृष्टिकोन होता, विशाल दृष्टिकोन होता, भवितव्याचा विचार केला आणि त्यांनी MIDCच्या माध्यमातून MIDCलाही पाणी मिळालं आणि शेतकऱ्याच्या जमिनीला पाणी मिळालं. ते पाणी देत असताना शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर 1 रुपया किंवा 1 पैसे सुद्धा कर्ज चढलेलं नाही किंवा त्याच्या खिशातून 1 रुपयाचा सुद्धा व्याजाचा किंवा कर्जाचा हप्ता शेतकऱ्याला द्यावा लागला नाही. अशा पद्धतीचं काम MIDCचं बी झालं, शेतकऱ्यांचं झालं, त्यामुळे पलूसगावचा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. हे कोण करतंय? परंतु काही वेळा असं होतंय की मग आता बघा, बऱ्याच वेळा मोसम चालू होतो आणि मेथीची भाजी बाजारात विकाय येते, टेम्पोनं माल येतो, तसं आमची परिस्थिती झाली, घ्या पिंडा घ्या, 2 पिंडा घ्या, आमच्या भाजीला किंमतच नाही असं आम्हाला वाटतंय. त्यासाठी तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी, लोकांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तुमच्या हाकेला ओदिवर आम्ही सातत्यानं काम करत असतो. दादा असतील, बाळासाहेब असतील, मी असेल, आम्ही सर्वच मंडळी लोकांच्यासाठी काम करत असतो, रात्र दिवस राबत असतो. दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, सार्वजनिक काम असेल, ऍडमिशन असेल, फी माफी असेल, शासकीय निधी असेल, यामध्ये आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही. मग तुम्ही का कमी पडताय? तुम्ही म्हणजे मतदारसंघातील सगळे आपले बांधव आहेत ते तुम्ही विचार केला पाहिजे. मग आम्ही सुद्धा असं म्हणतोय की शेवटचे एक 15 दिवस येऊया, महिनाभर येऊया, तुमच्यात भेटीगाठी करूया आणि जाऊया, असं तुम्हाला पाहिजे असेल तर तसं सांगा. परंतु तुम्ही जरी सांगितलं तरी आम्ही तसं करणार नाही. साहेबांची शिकवण आहे, साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला आहे की सामान्य माणसाच्या दुःखामध्ये सुखामध्ये आपण सामान्य झालं पाहिजे आणि जेवढं त्यांना आपल्याला मदत करता येईल ती मदत करण्याची भूमिका डॉक्टर विश्वजित कदमांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आपण काम करणार आहोत. एवढंच या निमित्तानं बोलतो. झालेल्या चुका आपण दुरुस्त करूया आणि पुन्हा एकदा जोमानं कामाला लागा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा.